हे वहिनी आहेत आमच्या.
फुगल्या ना गौर घालते त्यांना.
खाऊ दे ग, खाऊ दे.
खाऊ दे ना, तुम्ही घाला आम्हाला,
तुम्ही घाला.
बघा अर्ध्या कुल्फीतच आमचं भागवलं.
आम्ही करू घालू तुम्हाला. बघा.
अगं अर्धी या ढेऱ्याने गेली तुमच्या.
अर्धी खाऊन दिली ते पण.
तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा.
आणि
तर आज आहे माझ्या चुलत भावाचं लग्न आणि आम्ही आलेलो आहोत लग्नाला. तर खूप वर्षानंतर चुलत बहिणींना भेटतोय. तर पाहूयात त्यांचं काय रिॲक्शन आहे.
हो, दाजी, ध्रुव, रुद्र आणि सगळे चाललोय, पण आतमध्ये गेले.
आता आतमध्ये सगळे आतमध्ये गेले.
आम्हीच दोघं इंट्रो घेण्यासाठी, व्हिडिओ घेण्यासाठी बाहेर थांबलो.
आम्ही आम्ही
तर जस्ट आत्ताच भेटलो. तर ही आहे शिवानी, ही आहे नेहा आणि ही आहे निकिता. या आहेत सगळ्या बहिणी.
आहे भावाची मुलगी इशू डार्लिंग
इशू डार्लिंगच म्हणतात.
आतमध्ये तुम्हाला आमच्या धष्टपुष्ट अशा वहिन्या दाखवतो. चला वहिन्यांना यायचं धष्टपुष्ट म्हणल्यावर.
हा, राग यायचं बाई धष्टपुष्ट म्हणल्यावरच नक म्हणून.
तसं आम्ही पण धष्टपुष्टच, आम्ही कोणत्या कमी हे बघा.
हा, मग काय.
ह्या सगळ्यात मोठ्या वहिनी साहेब बोला.
नमस्कार.
नमस्कार. या 2 नंबर आणि या 3 नंबर.
महाराण्या कशा वाचल्यात बघा, निवांत, घोर नाही, पस्तावा नाही, चिंता नाही, काही आहे की नाही?
कशाचा घोर पस्तावा, चिंता करायची. तर सगळ्यांबरोबर खूप छान छान असे रील्स काढले तर सगळ्या बहिणींबरोबर, वहिन्यांबरोबर.
हो
आणि आता जेवण बाकी आहे आणि नंतर लग्नाचा एन्जॉय थोडस लेट होईल I think ना.
हो हो, लेट होईल आणि भूक पण खूप लागली आहे त्याच्यामुळं.
मग म्हणलं आधी फोटो वा नंतर भेटो वा.
हा, मग काय तर.
अरे छकुलीचं आज ऑपरेशन झालंय
पण तुम्हाला कोणी म्हणलंच नाही मी फोटो काढायला. मी सगळे पोज देऊन थांबले तिथं फोटोसाठी आणि मी घेते व्हिडिओ.
बाई, पण काढा तर एखादा एवढे उभं राहिले.
बरं, काढते थांब आता. येऊ राहिले येत आहे.
कोण कोण खातंय पान? बघू द्या. पान एन्जॉय करायचं काम चाललंय जेवणाच्या अगोदरच.
पान जेवण झाल्यावर असतं, तिथे जेवणाच्या आधीच कचका लावलाय.
नाही काय नाही काय नाही, जेवल्यावर परत दुसरा फ्लेवर घेऊ. <laughs> ओ इकडे बघा, वहिनी साहेब आणि भाऊ साहेब. <laughs> तोच आहे, तोच आहे. <laughs> तो विचारतोय कोण आहे कोण आहे.
दादा साहेबांना माहितीच नव्हतं व्हिडिओ चालू आहे. तो म्हणतो कोणाचा व्हिडिओ कॉल चालू आहे, व्हिडिओ कॉल चालू आहे.
ए कुणाला काय घ्यायचं? ते पापड्या आणि पोरींना पापड्या द्या तिकडं.
भैया इसको पुरी डालो एक.
भैया उधर पापड़ी की जैसे 3 लड़कियां बैठी, उनको पापड़ी दे. 1 2 3 पापडी. तर सगळ्यांचं जेवण झालंय आणि सगळ्या मेवण्यांची दाजींना फरमाईश आहे की आता आईस्क्रीम खायची. तर ह्या सगळ्या आईस्क्रीम खायला आहेत.
रस्ता सोडला नाही, रस्ता पण धरला आमच्या बहीण बहिणी आहे का नाही?
हा? काय नाही बहिणी दाखवा आधी. काय नाही बहिणी दाखवा. काय इथं बहिणी सगळ्या. चला चला खा. काय किती आईस्क्रीम खाता बघू आज.
चालेल. पैस लावलेली आहे ननंदबाईंनी, एक पैस लावलेली आहे
तुम्ही किती खाऊ घालता?
मी अनलिमिटेड खाऊ घालीन, तू किती खाती बघ.
आमची.
ओ ही नको हा. आपण कुल्फी खाऊ, कुल्फी.
मला असं वाटतं वरातच चालले.
वरात चालले,
पुढे नवरदेव चालले.
वरात चालले आणि वरात चालले आणि झालंय हे माग कोणी अजून भरपूर पैसे.
पीछे बाराती आगे बँड बाजा.
आम्हाला दांडेली बाई करून टाकलेलं आहे नंदानी.
हा हा कुल्फी कुल्फी खाऊ सगळे. चल.
हॅलो.
तू कोणती कुल्फी खायची निकू?
मावा.
मावा. चल ये पुढं.
मावा खायचा, मावा कुल्फी खायची. नाही नाही, फक्त मावा, गावरान गावठी.
ए घ्या, ज्याला जी घ्यायची त्याने घ्या. चला पटपट.
मावा कुल्फी आम्हाला.
नवरा नवरी तिकडे जेवते आणि हे बघा आमचं दोन दोन खातोय. अगं उद्या सकाळी घासा घरी
जाऊ द्या, आपण हॉस्पिटलला जाऊ द्या.
हॉस्पिटलला जाऊ, पण आज खायचं आहे ना.
आमची चौपाटी घ्या, चौपाटी घ्या त्याच्यात.
हा हा चौपाटी ही आमची. इकडं पण आहेत सगळे सगळे दनादन दन का चाललं सगळे जेवलेत तरी बघा ना.
ते बघा एक छोटं
इकडं बघा.
मी राहिले ना, मी राहिले.
हो तिकडे एक झुपर सक्की सक्की जावं सक्की बहीणच राहिली.
मी काय सोडीन काय वय?
घे तिकडे राहिली घे.
घेतली ते बघ, ते बघा.
इकडं आमची अंजली, अंजली इकडं बी येत अजून. तुमचं बाळ आई अजून घ्यायची का?
नाही बाजू.
घ्यायची का? इकडे बघ. तू नाही घेतली? दूध पे मग जा.
नाही नाही, नको. माझी नव्हती ती, माझ्या नवऱ्याची होती ती बघा.
अच्छा म्हणजे तू हे आता साबित करते की मी एकच घेतली.
हा, एकच घेतली.
ए तू बापरे.
नाही नाही, नको.
चष्मी अरे नीट का नीट, दुसरी घेऊ अजून एक.
माझे मामा मला तसे ठेवतील म्हणून
मामांनी खाऊ घातले आधीच.
तुझी कुल्फी कुठे आहे?
ए समुद्र धर.
हे का आमचं बाळ कसं कुल्फी खातंय बघा, हाय का नाक तोंड सगळं भरवलं. ए तू तू कुल्फी खाऊन चालला, बघून दे तुझं तोंड शिव्यासारखं. अजून मागतोय ना. वरात चालली आमच्या आता, इकडच वरात तयार झालीये. ए चला वराती बाराती चला. घ्यायची का अजून एक? घ्यायची का?
फुगल्या फुगल्या.
हे वहिनी आहेत आमच्या.
फुगल्या ना, गौर घालते त्यांना.
खाऊ दे ग, खाऊ दे.
खाऊ दे ना, नाही बसणार.
तुम्ही घाला.
हं?
तुम्ही घाला आम्हाला, आम्ही करू घालू तुम्हाला.
बरं बरं, अर्ध्या कुल्फीतच आमचं भागवलं.
बघा.
अगं अर्धी या ढेऱ्याने गेली तुमच्या.
अर्धी खाऊन दिली ते पण.
तर फ्रेंड्स, हा होता आमचा एक छोटासा ब्लॉग जो की होता भावाच्या लग्नाला आणि आज सगळ्यांना भेटून खूप बरं वाटलं. पूर्ण लग्नाचा डिटेल ब्लॉग घेता आला नाही, कारण व्हिडिओ घ्यायचा म्हटलं की त्यामध्येच बिझी राहावं लागतं, मग एन्जॉय थोडासा कमी होतो. त्यामुळे थोडा थोडा जसं होईल तसं व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.